फिरायला.
ट्रिपला.
चला तुम्ही पण आमच्यासोबत.
कुठं?
कुठे चाललो?
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर इकडे मी आता मामाच्या म्हणजे जिथे मामाने जागा वगैरे घेतली तिथे बोर घ्यायची होती मामाला. तर आम्ही आलो होतो सगळे आणि मला ब्लाऊज पण स्टिच करायला टाकायचं होतं. तर इथेच जवळच आहे आणि मामाचं जी जागा आहे ना ती पण माझ्या घरापासून जवळच आहे, म्हणजे टेरेस वगैरे की मामाची जागा वगैरे दिसते. तर इथे मम्मी ते पण आले होते. तर सईला पण घ्यायला जायचं होतं शाळेमध्ये, तर मम्मी इकडेच आली. तर लोणारवाडीची मावशी, वहिनी, मम्मी, अर्चना मामी, आजी, बाबा सगळे आलेले होते. आणि तिकडे वरचं मशीन पण लावलेलं होतं. आणि इकडे माझी मावशी मला दाखवत होती की ना घराचं म्हणजे डिझाईन वगैरे ना अशी करायची आहे. इथे ना आपल्या शंभूंची आहे मग तर तिथे तिला विठ्ठलाची लावायची आहे असं ती सांगत होती मला आणि ती तुम्हालाही सांगत होती. पण इथे मशीनचा खूप आवाज होता ना, त्यामुळे मला म्यूट करायला लागलं आहे. तर त्या मावशीच्या म्हणजे लोणारवाडीची मावशी आहे ना तिच्याही घराचं काम चालू आहे, मम्मीचंही चालू आहे आणि सुवर्ण मावशीचंही चालू, मामाचंही सुरू होणार आहे. तर सगळ्यांचे मस्त असे नवीन बांधकाम तुमच्यासोबत सगळं काही शेअर करतोच आम्ही. आणि झाल्यानंतर
कुठं चालले तुम्ही?
आम्ही चाललो फिरायला
ट्रिपला.
चला तुम्ही पण आमच्यासोबत.
कुठं?
कुठे चाललो? कुठे चालले?
जिथं गाडी नेल तिथं. सागर मामा कुठे नेणार आहे आम्हाला आज?
एवढं झूम करून का बरं घेते मी, सगळ्यांना दिसल.
चला बाय बाय.
सई बाय बाय कर.
व्हिडिओ चालू
व्हिडिओ चालू आहे. अंशू म्हणते व्हिडिओ चालू आहे पप्पा.
इथली सगळ्यांची झाडं बिड नीट होईल.
तर आमची अशीच मजाक थोडी मस्ती चालू होती. आम्ही गाडीमध्ये बसून सगळे काही गप्पा मारत होतो. आणि हे बघा भरपूर असं बोरला पाणी लागलंय ना, तर असं म्हणजे तो पैप असतो तो खाली घालतात ना, मग नंतर असं पाणी वरती येत असतं आणि भरपूर पाणी येत होतं असं वरती. तर चांगलं पाणी लागलं बोरला पण. आणि त्यानंतर आम्ही इथे ना मामीची पण स्कूटीचे चक्कर वगैरे घेतले, ते काही शूट नाही केलेलं. आणि स्कूटी मला म्हणजे थोडी थोडी जमते अशी, मी एकटी अजून घेऊन नाही गेलेली. क्लास चालू आहे माझा आणि क्लास कुठे लावला आहे आणि कसे शिकले ते पण मी शूट केलेलं आहे, ते पण दाखवेल तुम्हाला. हे बघायला आवडेल का कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा असं बोर घेताना असं भरपूर असं वरती पाणी उडतं आणि आम्ही ना खूप लांब उभे होतो, तर झूम करून हे शूट घेतलेले, हे बघू शकतात भरपूर पाणी उडतंय ना.
मावशी साडी खरेदी केले का?
एकच डिझाईन, एकच कलर आहे का?
हे बघा मावशी आली साडी खरेदी करायला. बांधणीची साडी घेतली आहे. कलर खूप छान भेटला मावशी तुला.
छान दिसेल ना मला?
हो.
मला बांधणीची साडी आवडती.
पिशवी शोधायला लागल आता. बांधणी पॅटर्न आवडतो.
ही पूजाला घेतली मी. आता तिचे डोळे जेवण येत आहे ना, त्याच्यासाठी तिला घेतली
हा व्हायरल साडी.
तुला माहिती आहे का साक्षी, तसंच
व्हायरल साडी.
हम्म, छान आहे, पूजाला आवडेल पण.
तुम्ही स्टेटस लावला का मला इतकं टेन्शन आलं का ही कोण बाई आहे बुवा, का हिने ते मी तर हिला ओळखीत नाही, हिने स्टेटस ठेवला आहे.
<laughs> आजी तुला आवडलं का साड्या?
मी लई विचारात पडलो.
कोणती बाई?
आजी बघा इथंच बसली आहे साड्या बघत.
तिने
ती तिच्या आवडतीची घेते.
तिचा स्टेटस पाहिला का तू?
त्यानंतर आम्हाला साड्यांची पॅकिंग करायची होती, साड्यांची पॅकिंग पण केली. आणि त्यानंतर इकडे माझ्या काकांच्या घरी नवनाथ पोथी समाप्ती होती, तर मग इकडे पण बोलवलेलं होतं. तर आता इकडे ना नवनाथ आपले नऊ मुलं जेवायला बसवलेले होते आणि वहिनी पण वाढत होत्या आणि मम्मी वहिनी दुपारी स्वयंपाकाला पण आलेल्या होत्या आणि मी सायंकाळी आले होते. तर पॅकिंग वगैरे केली साड्यांची आणि कुरिअर ऑफिसला देऊन आली. आणि त्यानंतर मग इकडे आलो होतो आम्ही जेवणासाठी, सगळ्यांना बोलवलेलं होतं, मिस्टर पण येणार होते. तर हे आता श्रावण महिन्यामध्ये आपण नवनाथ पोथीचं पारायण करतो ना, श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पोथी सगळेजण घरी लावतात आणि नऊ दिवसामध्ये, अकरा दिवसामध्ये, चौदा दिवसामध्ये असं वाचन असतं. तर मग यांचं नऊ दिवसाचं पारायण होतं, तर माझ्या भावाने वाचलेलं होतं आणि पारायणची आज समाप्ती होती. आणि ही माझ्या काकी आहे. हो दाखवणार आहे हं, एक मिनटं. तर हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कालचाच व्हिडिओ कंटिन्यू करते. तर माझ्या काकांच्या घरी ना नवनाथ ची पोथी समाप्ती आहे, तर त्यांनी कॉल केला, तर जेवायला बोलवले. बहिणी आणि मम्मी पण तिकडेच गेलेले आहे, तर त्या दुपारी स्वयंपाकाला गेलेल्या होत्या. तर तुम्हाला थोडं शूट पण दाखवलं मी तिथलं. आणि हे बघा घरी कोण आले, नित्या आणि सई. नित्या आहे ना बहिणींची काकांची मुलगी आहे, बहिणींची छोटी बहीण हो ना नित्या. हां, आणि ही सई. सईला ओळखता का सगळे? <laughs> आणि ना या दोघी त्यांना खेळवते आहे, मस्त डान्स करते आहे. तुला करमलं ना नित्या? आता साक्षी तिच्या घरी राहणार आहे ना?
हा, तुला पण इथे झोपायचंय. तुम्ही दोघी शेजारी शेजारी झोपा. हा, चला बाय बाय करा, बाय बाय. हा हो.
त्यानंतर मग आम्ही आम्हाला पण जेवायला बसून दिलं. तर नवनाथ म्हणजे न नऊ मुलांचं जेवण झाल्यानंतर आम्हीही जेवण करायला बसलो. तर हा व्हिडिओ आहे ना शनिवारचा आहे आणि शनिवारच्या दिवशी उपवास पण होता. तर माझी काकी पण आली होती, म्हणजे तेजू नानी. तर तेजू नानी इकडे मिस भडू नाना, मिस्टर, माझा भाऊ ते जेवण करायला बसलेले आहे. तर मग सगळ्यांचे जेवण होत होते आणि पाहुणे पण होते बाकीचे. त्यानंतर मग वहिनी, दीदी, मम्मी त्या पण बसल्यानंतर तर आता हा सोमवारचा व्हिडिओ येतोय.
हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आता पावणे सहा वाजले. तर आता आम्ही चाललो आहे तर इथे सिन्नरमध्येच ऐश्वरी मंदिरामध्ये. तर आजचे श्रावणी सोमवार दुसरा. तर तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि रविवारी मैत्री दिन होती, तर मैत्री दिनाच्याही तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. कारण त्या दिवशी माझा बड्डे पण होता ना, तर पूर्ण दिवस खूप बिझी गेला, तुम्ही पण बघितलंच. तर चला आज सगळ्या ताईंना, मावशींना मैत्रिणीच्या खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. आणि आज मी छान मस्त आपल्याच कलेक्शनमधली साडी वेअर केलेली आहे. तुम्हाला माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते कशी वाटते. बऱ्याच ताईंनी ऑर्डर पण केलेली आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर ही व व्हाईट साडी तर बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेली आहे. यामध्ये कलर पण आहे. तर हा कलर माझ्याकडे नव्हता, तर मग मी हा कलर घेतला. असा आकाशी कलर आहे व्हाईटमध्ये, मस्त असा छान दिसते ना. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ब्लाऊज स्टिच पण मी खूप छान केलं आहे, तुमच्यासोबत पण शेअर केलं. म्हटले चला तुम्हाला पण थोडीशी आयडिया भे भेटेल असं, आणि छान वाटते ना. तर तुम्हाला ह्याही साड्या हव्या असेल ना, तर मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मेसेज करा, तर स्क्रीनशॉट काढा आणि त्या नंबरवर पाठवा. आणि आता आम्ही आलो आहे सिन्नरमध्येच ऐश्वरी मंदिरामध्ये. तर मागच्या वर्षी मागच्या वेळेस मागच्या सोमवारी आम्ही गोंदेश्वर मंदिरात गेले होतो, तर ह्यावेळेस आम्ही ऐश्वरी आलेलो आहे. इथे पण भरपूर भाविक दर्शनासाठी होते. हे बघा छान असं बाहेर मस्त असं गेट वगैरे छान, खूप छान आहे. मध्ये पण खूप झाडं वगैरे आहे. आणि आतमध्ये ना दर्शन काही आम्हाला आतमध्ये जाऊन दिलं नाही, कारण तिथे पूजा चालू होती श्रावण महिन्यामध्ये ना. तर आपले श्रावणी सोमवार असतात ना, तर ते या महिन्यापासून सुरुवात होतात. तर मध्ये ना सहाची पूजा असते श्रावणी सोमवार धरल्यानंतर, म्हण तर सोळा सोमवार. तर मध्ये पूजा चालू होती, त्यामुळे मुळे ना सगळ्यांनी ना बाहेरूनच दर्शन घेतलं. तर मग आम्ही पण बाहेरून दर्शन घेतलं, त्यामुळे तुम्हाला आतमधलं जास्त काही शूट मला घेता नाही आलं. आणि हे बघा तिथे पण भरपूर गर्दी होती, पूजा चालू होती. आणि त्यानंतर मग आम्ही इथे जरा वेळ बसलो, कारण खूप छान मस्त असं ना क्लायमेट खूप छान होतं आणि छान वाटत होतं. मग सई पण आपली इकडे खेळत होती, तर म्हटले चला सई पण खेळते. तर बऱ्याच वेळ आम्ही इथे बसलो. त्यानंतर मग आम्हाला थोडासा किराणा पण करायचा होता, तर मग इथेच एक म रिलायन्समध्ये मॉल होतं तर तिथे गेलो, तिथं पण किराणा वगैरे घेतल्या. जास्त काही घ्यायचं नव्हत्या वस्तू, थोड्याच घ्यायच्या होत्या, त्या वगैरे घेतल्या आणि त्यानंतर थोडं फोटोशूट केलं आणि घरी आलो.
मस्त दर्शन बाहेरूनच झालं, मध्ये पूजा चालू होती. सो सोमवारचे व्रत करतात ना, त्यांची पूजा चालू होती, मध्ये काही जाऊ देत नव्हते. आणि आता आम्ही निघालोय घरी. आणि आपली सईची बाबा किती बडबड असते.
मोंगला धरम करो जीजीबाई, सदा सुखी रहो जीजीबाई, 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 जीजीबाई.
चला
तर आपल्या सईचं पण आता मॉलमध्ये आलो नंतर हे बघणं ते बघणं चालू असतं. तर आम्ही इथे थोडंसं फिरलो, त्यानंतर मग ज्या हव्या होत्या त्या वस्तू घेतल्या. आणि ते ना पॉ फ्लॉवर पॉट पण खूप छान मस्त होत्या, त्या पण घ्यायच्या होत्या, त्या पण बघितल्या. पण आता पिशवी बॅग वगैरे काहीच आणलेली नव्हती आणि म्हटले परत पुन्हा नंतर येऊ. मग जेवढं मला आवश्यक गोष्ट होत्या त्या मी इथून घेतल्या. आणि माझ्या सईचं माझ्याकडे दे माझ्याकडे दे असंच करत होती. आणि मी इकडे आपल्याला भांड्यांच्या सोप वगैरे मला घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. आणि घरी आल्यानंतर आपली सायंकाळची देवपूजा केली. आज प्रदोष सोमवार होता आणि आज अभिषेक केला नाही, मी बाहेर दर्शनाला गेली होती, तर सकाळी पण वेळ भेटला नाही मला आणि नंतर स्वयंपाकाला लागली. तर आजचा व्हिडिओ एवढाच. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला ना नक्कीच लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. तर सबस्क्राईब नसेल करत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्हा सगळ्यांना बाय बाय. आणि साडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर तुम्हाला नंबर दिले आहे त्यावरती ऑर्डर करा.